Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव तालुक्यातील खैरी येथील यशवंत विद्यालयात शिक्षण महर्षी पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांची जयंती साजरी करण्यात आली. राळेगाव तालुक्यातील खैरी येथील श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा यशवंत विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षण महर्षी पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांची 125वी जयंती साजरी करण्यात आली. यशवंत विद्यालयात विद्यार्थी तसेच खैरी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी भाऊसाहेब देशमुख यांची खैरी गावातील प्रमुख मार्गाने भाऊसाहेबांच्या प्रतिमेची वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली व यशवंत विद्यालयात पोचल्यावर शिक्षकांनी भाऊसाहेब देशमुख यांचा जीवनपट तसेच त्यांचे शिक्षण क्षेत्रात, कृषी क्षेत्रात असलेले योगदान या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परमेश्वर बीडकर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य रवींद्र निवळ, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य विनोद माहुरे, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी, यशवंत विद्यालयाचे मुख्याध्यापक सतीश बर्डे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेचे मुख्याध्यापक सुरेश कुंडलकर, यरखड sir, Katkar sir, Madke Mandam, Pawar sir, Betal sir, Chavan शिपाई विठ्ठल गाजे तसेच वसतिगृहातील शिपाई व इतर शिक्षकवृंद तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
त्याच्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख हे सदस्य होते. संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा सुद्धा वाटा आहे. आणि असे हे महान व्यक्तिमत्व की प्रत्येक बहुजन हिताय बहुजन सुखाय या म्हणीच्या उक्तीप्रमाणे या भारतामधला जो दबा कुचला समाज आहे याला वर आणण्यासाठी काय करायला पाहिजे तर.